नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण माहिती घेणार आहोत कांदा या पिकातील शेंडा पिवळा पडून मोडणे कशामुळे होते, याचे कारण काय और यावर उपाय काय. सर्वप्रथम कांदा या पिकामध्ये जर अन्नद्रव्याची कमतरता असेल, जमिनीमधले अन्नद्रव्य अपटेक जर झाले नसेल किंवा त्यामुळं कांदा पिकातील जी शेंडा आहे तो पिवळा पडून मोडला जातो, ज्यामुळं कांद्याची जी साईज आहे त्यामध्ये भरत नाही. यासाठी मुख्यत्वे उपाय म्हणून आपण एक बुरशीनाशकाची वापर करू शकतो. सोबत एक सूक्ष्म अन्नद्रव्याची पण वापर केल्याने हा जी कमतरता आहे ती भरून निघेल. यामध्ये तुम्ही बुरशीनाशकमध्ये M45 घेऊ शकता, 25 ते 30 ग्रॅम प्रतिपंप, सोबत मायक्रोन्यूट्रिएंट्स ग्रेड 2मध्ये एक 40 मिली प्रति पंप जर याची फवारणी केली तर एक अतिशय उत्कृष्ट रिझल्ट तुम्हाला दिसू शकतात. व खताच्या मात्रामध्ये मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट असलेलं 10 19 कमीत कमी 10 किलो खतामध्ये जर मिक्स करून जर वापरलं तर आपल्याला चांगले रिझल्ट दिसू शकतील. धन्यवाद.